हॅलो.
बोल भो.
गणपतीले काही उना नी रे भैया यंदा रे?
हा, येणं होतं रे विक्या. सुट्ट्या बी भेटी जातात मले, पण मले सांग, साला आपण लहानपणी 5-5 रुपया जमा करीसन मस्त छोटीशी मूर्ती आणूत, काहीतरी जुगाड करीसन स्टेज बी बनाई लिहूत, साड्यासनं डेकोरेशन करूत, लाइटिंग अशीन नशीन, 10 रुपयानं बल्ब लईसन आपण कसं मॅनेज करी लिहूत सगळं. आता कसं आहे, आता आपण जितला पण ग्रुपना मेंबर होतूत, त्यांना प्रत्येकनं एक स्वतःना मंडळ आहे, गली परत एक स्वतःना गणपती आहे. आता घरीसन यो तर कोणा मंडळमा जाओ आणि कोणा गणपतीनी आरती करो, मला काही समजत नाही भो. त्यापेक्षा म्हटलं जाऊ दे, आता काही येत नाही.
हाय बी खरं आहे सालं. मग कवा येशी?
देखू आता दिवाळीले.
बाई, दिवाळीले काय टाइम आहे रे बाहेर रे.
बाकी पाणी बिनी काय म्हणस?
पाणी ते काय आपला हातमा शे.